नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर ठीक आहे. आज मी मृणाल गांजाळे तुम्हाला एक मस्त अशी तुमचा एक पाठ शिकवणार आहे इयत्ता चौथीचा मराठीचा. तयार आहात ना तुम्ही? हो की नाही? बोला बरं मुलांनो, मला तुम्ही दिसत आहात. तर तुमचं पुस्तक काढा, तुमचं मराठीचं पुस्तक काढा, भाग 1 काढा, त्याच्यातला मराठी विषय घ्या आणि त्याच्यातली बोलणारी नदी या पाठाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आज आपण बोलणारी नदी, नदी बोलते का? बोलते का, हो की नाही? कोणत्या तरी एका विद्यार्थ्याने सांगा बरं, बालेवाडीच्या सांगा, विद्यार्थ्यांना सांगा बरं, नदी बोलते का? तुमच्या बरोबर बोलते का? आता तर खूप पाऊस पडतोय.
नदी बोलत नाही.
बालेवाडी, ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. नदी बोलत नाही, छान. तर आज मी तुम्हाला ती कशी बोलते हे शिकवणार आहे. चला आपण आता पीपीटीच्या माध्यमातून या पाठाचे अध्यापन करूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समोर दिसतच असेल की आपल्या आजच्या पाठाचं नाव आहे बोलणारी नदी आणि आम्ही संवाद करतो. या दोनही आपल्या टॉपिकचं आपण रिव्हिजन करणार आहोत, शिकणार आहोत, खूप साऱ्या गप्पा आपण मारणार आहोत. तयार आहात ना तुम्ही? पहा बरं, आता तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय? काय बरं दिसतंय? कार्टून दिसतंय, बरोबर? आणि ते कार्टून कशावर बरं चाललंय? मस्त अशी त्यांची छोटीशी होडी आहे आणि ते नदीतून फिरतायत. आहे ना ही मजेदार नदी? आवडली की नाही तुम्हाला? आता पुढे पहा, पुढच्या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय पहा. एक होती मुलगी, तिचे नाव लीला होते. ती चौथीत अन होती भारी. पहा आपण परत सुरू करूया. एक होती मुलगी, तिचे नाव लीला होते. ती चौथीत अन होती भारी खोडकर. खोडकर मुलगी होती ती तुमच्यासारखी. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या करण्याची भारी हौस होती. खोडकर होती की नाही? चित्रात पाहताय ना, हीच आहे ती लीला आणि ती खूप अशी खोडकर होती. पहा पुढे काय झालं. स्वतःच्या मनात येईल ते ती करायची, तुमच्यासारखं, बरोबर ना? स्वतःच्या मनात येईल तेच ती करायची. तिला इच्छा असायची ते ती तिच्या मनाप्रमाणे सगळं काही करून टाकायची आणि त्यासाठी ती मजेशीर युक्त्या पण शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. पहा, एक लीला नावाची मुलगी होती. ती कशी होती? खोडकर होती. आणि ती कितवीला होती? चौथीला होती. तिच्या मनात येईल तेच ती करायची आणि तिच्या मनाला वाटेल तसं ती वागायची. त्यासाठी ती मजेशीर युक्त्या पण शोधायची. वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या ती शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला आणि तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की एक सुंदर अशी नदी होती. तुमच्या गावात पण आहे की नाही नदी? त्याचप्रमाणे तिच्या पण गावामध्ये आणि घराच्या मागे काय होती? एक नदी होती. पहा पुढे काय झालं. पुढे पण खूप गमतीदार तिने खोड्या केल्या आणि त्या कशा पहा. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. तुम्हाला वाटतो ना? पहा बरं, हा बर्फाचा गोळा खावा वाटतो की नाही? आता उन्हाळा गेला, आता पावसाळा सुरू झाला, तुमच्या सगळ्यांकडे पाऊस पडत आहे आणि हा बर्फाचा गोळा आपल्याला उन्हाळ्यातला आठवत आहे. पहा, तर लीलाला काय खाऊ वाटले? बर्फाचा गोळा. आई म्हणाली नको खाऊ, ताई पण म्हणाली नको खाऊ, आणि माई म्हणजे तिची आजी पण काय म्हणाली? नको खाऊ. पहा, मग लीला ग लीला, मग तिची माई कशी म्हणाली, म्हणजे थोडक्यात तिची आजी कशी म्हणाली, लीला ग लीला नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. बरोबर ना? बर्फाचा गोळा खाल्ल्यावर काय होतं? आपल्याला सर्दी होते की नाही? तर तिच्या आजीने त्याप्रमाणे सांगितलं की तू असं काही करू नको. पहा पुढे काय झालं. पुढे काय झालं तर ह्या तिघींनी सुद्धा तिला सांगितलेलं, तिची ताई, माई आणि आई या तिघींनी सुद्धा सांगितलेलं की बर्फाचा गोळा खाऊ नको. पण लीला कशी सर्वात भारी, ती ऐकणार होती का कुणाचं? अजिबात नाही. तुमच्या सर किंवा तुमच्या मॅडम तुम्हाला एखादी गोष्ट नका करू असं नेहमीच सांगत असतात, बरोबर ना? पण तुम्हाला पण जे करायचे तेच तुम्ही करत राहता. आता पहा पुढे काय झालं. आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. पहा, मग तिला एक युक्ती सुचली की आता ह्या तिघी जणी आपल्याला काय म्हटल्यात की बर्फाचा गोळा खाऊ नका. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा. पण माई म्हणाली, दुखेल गळा, खाऊ का नको?
पण नदी कशी बोलणार पहा. आता आपण परत थोडस मी तुम्हाला विस्तृत सांगते. तिची ताई, माई आणि आई काय म्हणाली, बर्फाचा गोळा खा की नको खाऊ, मला मान डोलवून सांगा बरं. काय म्हणाल्या या तिघी? अशा मान डोलवा मला, मी तुम्हाला पाहते, मान आहे ना तुम्हाला, डोलवा बरं. काय म्हणाल्या, खाऊ का नको खाऊ? नको खाऊ. व्हेरी गुड, नको खाऊ म्हणाल्या. बालेवाडीच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं मान डोलवून मला. त्या काय म्हणाल्या की बर्फाचा गोळा नको खाऊ. पण लीलाने काय केली, एक युक्ती म्हणजे एक शक्कल लढवली. ती कुठे गेली? नदीकडे गेली आणि नदीला काय म्हणाली, अगं नदी मला ना बर्फाचा गोळा खायचा आहे, बरोबर की नाही? पहा तर ती कशा पद्धतीने म्हणाली, याचा अर्थ ती स्वतःशीच स्वतः बोलत होती. नदी ग नदी, लीलाला खायचाय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, मग खा की, पळत जा आणि पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई पण म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, पण नदी कशी बोलणार? मग परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी नदीबाई, म्हणजे मी, म्हणजे कोण? नदीबाई. थोडक्यात नदीबाई म्हणजे कोण बरं बोलत होतं? सांगा बरं बालेवाडीतल्या एका मुलाने, सांगताय का कोण बोलत होतं? नदी बोलत होती म्हणजे कोण बोलत होतं?
लीला.
व्हेरी गुड, लीलाच बोलत होती. छान, एकदम छान, व्हेरी गुड. पहा म्हणजे लीलाच बोलत होती, कारण तिला तिच्या मनातच करायचं होतं, बरोबर की नाही? पहा माझं ऐक बरोबर म्हणजे तिच्या मनात काय आलेलं की तिला बर्फाचा गोळा खायचा आहे. मग तिला कितीही जणांनी सांगितलं तरी तो तिला खायचाच होता, म्हणून तिने ही शक्कल लढवली. पहा पुढे काय झालं पहा बरं का आता. मग ही नदीबाई तिला काय म्हणाली की तू बर्फाचा गोळा खा. नदी दिसते ना तुम्हाला, बर्फाचा गोळा खा. आणि लीलाने पण तो काय केला, खाऊन टाकला. आता पुढे काय झालं पाहूया. पहा लीला पळत बर्फावाल्याकडे गेली, गोळा खाऊन परत आली. लीला कुठं गेली? बर्फावाल्याकडे गेली आणि गोळा खाऊन ती परत आली. पहा पुढे काय झालं. तिला बोलणारी नदी खूप आवडली. कशी काय बरं? आई माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई, तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले.
एक दिवस लीलाला आला कंटाळा. पहा, म्हणजे लीलाने काय केलं की आता आपल्याला जे करायचंय ते आपण कुणाला विचारणार? नदीबाईला विचारणार. तिला नदीबाई खूप आवडली, कारण ती सर्वात मोठी होती आणि तिचं तर आपण सगळे ऐकूच शकत होतो. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा. तिला काय वाटलं, आज शाळाच बुडवू आपण. तिने ताईला विचारलं, काय ग ताई, प्लीज मी शाळा बुडवू का? ताई काय म्हणाली, नको बुडवू शाळा. परत आईला विचारलं, अगं आई मला ना आज शाळा बुडवायची, मग मी बुडवू का? तर ती काय म्हणाली, नको बुडवू. माई म्हणाली, पहा तिची जी माई होती ना ती नेहमी तिच्या बरोबर याच पद्धतीने बोलायची, अशा गाण्याच्या स्वरूपात, बरोबर ना? लीला गलीला आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. म्हणजे माई काय म्हणाली, अगं लीला शाळा बुडवणं चांगलं आहे का? नाही, शाळा बुडवू नये. तुम्ही पण शाळा बुडवता का, हो की नाही? जे बुडवतात त्यांनी हात वर करा आणि जे नाही बुडवत त्यांनी हात खालीच घ्या. जे बुडवतात त्यांनी हात वर करा. अरे वा, व्हेरी गुड. पहा, तुम्ही शाळा पण बुडवत नाही, छान. आणि तुम्ही आता सुंदर पद्धतीने सगळं ऐकताय पण, व्हेरी गुड. त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी टाळ्या वाजवते, ठीक आहे. पहा पुढे, म्हणजे माई काय म्हणाली की शाळा बुडवू नको आणि शाळा का पुढे काय झालं ऐकायचंय ना? पहा पुढे काय झालं. लीला चिडली. का बरं चिडली? कारण ताई म्हणाली नको बुडवू, आई म्हणाली नको बुडवू आणि माई पण म्हणाली नको बुडवू. मग लीला चिडली, कुणीच कसे शाळा बुडवून देत नाही. शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली. पहा, मग आता लीलाकडे एक युक्ती होती दुसरीच, की आता नदीबाईला विचारायचं. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटतीये शाळा, काय करू? पण नदी कशी बोलणार, बरोबर ना? पहा, लीलाने कुणाला विचारलं? नदीला विचारलं की अगं नदी, मला ना खूप कंटाळा आलाय, कारण मला ना घरीच राहायचंय. आई म्हणाली नको बुडू, ताई पण म्हणाली नको बुडू आणि माई पण म्हणाली नको बुडू, मग काय करू, मला तर शाळा बुडवायची आहे. पहा, मग नदी काय बोलली? नदी काय बोलली म्हणजे कोण बोलली? लीलाच बोलली. गमतीदार लीला. मग लीलाच बोलली, आलाय जरी कंटाळा, आला जर कंटाळा तर बिनधास्त बुडव शाळा. म्हणजे काय कर, तुला कंटाळा आलाय ना ग लीला, तर तू बुडून टाक शाळा. हे कोण कुणाला म्हणालं? लीलाच लीलाला म्हणाली, बरोबर ना? कारण तिच्या मनात तेच होतं. पहा, ताई, आई, माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने आई आणि माईला पण सांगितले. तिने कुणाला सांगितले? माई आणि आईला पण सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले आणि तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोललं नाही. पहा, तुमची ताई दादा पण तुमच्या शाळेत शिकत असतात, बरोबर ना? ही लीला अशी खोडकर होती, पहा कशी उड्या मारतीये. आणि तिच्या ताईला हा सगळा प्रकार कळाला. घरी पण सगळं समजलं की आज लीला शाळेत गेली का नाही. शाळेच्या नावाखाली इकडे तिकडेच भटकत राहिली. पहा मग पुढे काय झालं. त्या तिघींनी ठरवलं की आता लीलाची आपण काय करायची, गंमत करायची. काही दिवसांनी आला भोला. हे बघा, हा तिचा मामा, भोला मामा. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला. पाहिला का लीलाचा मामा आवडला का तुम्हाला? ओके, पहा पुढे. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलास, तिने विचारले. भोला मामा म्हणाला, लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ आणले, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे 16. पहा, पेढे तुम्हाला आवडले ना? खाऊ वाटतायत की नाही? मग पुढे काय झालं पहा. लीला तर मनातून खूप खुश होती, आता मला पेढे खायला मिळणार. पहा पुढे काय झालं. पण 16 पेढे, ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली. पहा, 16 पेढे ते पण बदामी. लीला एकदम खुश झाली. पण शाळेत जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. पहा, तुमच्या घरी पण शाळेत निघताना जर कोणी आलं तर तुम्ही रडत शाळेत येता, बरोबर ना? कारण तुम्हाला त्यांच्या बरोबर खेळायचं असतं, त्यांनी आणलेला खाऊ खायचा असतो. लीलाचं पण असंच काही झालं. पहा, संध्याकाळी ती आली आणि दिवसभर आपल्या डोळ्यासमोर तेच फिरत राहतं, पेढे पेढे पेढे. लीलाचं पण तेच झालं. संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार, लीला ओरडतच गेली. शाळेत तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. पेढे कुठे आहेत? लीलाने आल्याबरोबर विचारले. आई म्हणाली, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ. लीलाने स्टूल घेऊन डबा काढला. उघडून पाहतो तर काय, सगळा डबा रिकामा. आई, यात तर एक पण पेढा नाही, लीला ओरडली. लीलाचे ओरडणे ऐकून आईला नवल वाटले. आई म्हणाली, अगं असं कसं होईल? तिने ताईला हाक मारली, नीला, ए नीला. काय ग? आई, नीला परसातून पळत आली. नीला परसात होती, ती पळत आली. अगं पेढे कुठे गेले? आईने विचारले. कुठे गेले म्हणजे काय, मीच खाल्ले. मी खाल्ले 8 अन्न नदीला दिले 8, नीला म्हणाली. पहा, कळाली का गंमत? तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली, आई नीलावर ओरडली. अगं हो, तू म्हणालीस. पहा, म्हणजे लीलाची जी शक्कल होती ती तिच्यावरच काय पडली, भारी पडली. पहा, पेढे नको खाऊ माई म्हणाली. पेढे नको खाऊ, मग मी म्हणजे सगळे काय म्हटले की पेढे नको खाऊ, म्हणजे हे कोण बोलतीये? लीला. मग मी नदीबाईला विचारलं. नदी म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत 16, तू घे 8 आणि मला दे 8. अग पण नदी कशी बोलेल? माई आणि आई एकदम म्हणाल्या. कशी म्हणजे? लीला बरोबर बोलते तशी, नीला म्हणाली. पहा लीला कशी रडती रडतीये ना, तुम्ही रडता का तसे? रडा तिच्यासारखे थोडे थोडे. पहा पुढे काय झालं. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईने विचारलं. पहा पुढे काय झालं. नदी पण आली तेवढ्यात, आली की नाही नदी? नदी बोलते म्हटल्यावर. पहा पुढे काय झालं. अग माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही ग लीला? नीला मध्येच बोलली. लीला आता चिडली. लीला आता काय झालं पहा, लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उलटली होती, बरोबर ना? कारण तिचा डाव तिच्यावरच काय केला, पलटी केलेला तिच्या आईने, माईने, ताईने. आता पहा, लीला आता चिडली, तिची खोडी तिच्यावरच उलटली होती. आता काय करावे बरे? तिने थोडा विचार केला आणि म्हणाली, ताई आई माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जमणार नाही, आता जाणार नाही. म्हणजे आता जर ती नदी बरोबर बोलायला गेली तर सगळेजण तसेच करणार. माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली. लीला आणि नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. पहा, म्हणजे मग आईने काय केलं, तिच्या बरोबर युक्ती केलेली की नाही, तिची खोडी तिच्यावरच उलटवण्याचा बेत केलेला आणि तो बेत तिच्यावरच उलटला. पहा, मग आईने काय केलं, दोघींना पण पेढे दिले. पहा, पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला कुठे पळाली, गोठ्याकडे पळाली. पहा, आता त्या तिघही काय म्हणतायत, आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय, माई हसून म्हणाली. पहा बरं, अशी ही लीला कशी होती, एकदम खोडकर होती. होती की नाही खोडकर? आता मला सांगा, लीलाच्या मामाचं नाव काय? ही एक छान अशी छोटीशी गोष्ट आहे. आता मला ना मी प्रश्न विचारते सोपे सोपे, लीलाच्या मामाचं नाव काय?
बोला कुणीतरी.
भोला मामा.
ओके, व्हेरी गुड, भोला मामा, एकदम छान. बसा खाली. आता पहा, पुढचा प्रश्न विचारू का दुसऱ्या शाळेला? ठीक आहे, तुम्ही तयार राहा. पहा, आता मी तुम्हाला प्रश्न विचारते की भोला मामा काय घेऊन आला होता? भोला मामा काय घेऊन आला होता? लीलाच्या मामाने काय आणलेले? बदामी पेढे आणलेले, बरोबर की नाही? तर पहा, अशा प्रकारे हा धडा आपण शिकलो. शिकलो की नाही? आज काय करायचंय, तुम्ही घरी जाऊन आहे ना हा धडा मस्त मोठ्या आवाजात वाचून दाखवायचा आहे आणि लीलाने जशी गंमत केली तशी तुम्ही करायची नाही. आता पुढचा संवाद आपण एकदम पटापट पाहू. पहा बरं, हा काय काय मासा, बरोबर की नाही? आम्ही संवाद करतो, तुमच्या पुस्तकातच पुढील पेजला आहे. पहा, हा छोटा मासा आहे, बरोबर ना? आणि हा एक दुसरा मासा आहे. हे दोघं एकमेकांबरोबर काय बरं बोलत असतील? यांचा संवाद तुम्ही तुमच्या मनाने लिहायचा आहे. ठीक आहे. लीला कशी बोलत होती? नदी पण तीच होती आणि लीला पण तीच होती. त्याप्रमाणे हे दोन मासे काय बोलत असतील हे तुम्ही लिहायचंय. पहा, मी तुम्हाला एक नमुना दाखल सांगते. हा मोठा मासा त्या छोट्या मासाला म्हणतोय, काय रे छोट्या, तू का बरं नाराज आहेस? मग हा छोटा म्हणतोय, अरे मला ना काही खायलाच नाहीये म्हणून मी खूप नाराज आहे. पहा, झाला ना हा संवाद 2-3 वाक्यांचा. या प्रकारे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये या संवादाची चित्र दिलीत आणि त्याच्या शेजारी माझी नोंद म्हणून एक कोरं पेज आहे. आहे ना? हो की नाही? येस ऑर नो? आहे ना? Very good. सिस पेन्सिल घ्यायची आणि तुम्ही काय करायचं, तिथं तो संवाद लिहायचा. पुढे पहा, हे आहे जंगल आणि या जंगलात कोण आहे? ही चिमणी, बरोबर ना? आणि ह्या दोन चिमण्या एकमेकांबरोबर काय बोलतायत हे पण तुम्ही लिहायचे. मी नमुना दाखल सांगते. मोठी चिमणी म्हणती, काय ग चिमणे, काय करती? दुसरी चिमणी म्हणती, काय नाही ग, मी पावसाची वाट पाहते. ठीक आहे, चला पुढील संवाद पाहूया. आता मी तुम्हाला फक्त सांगते, तुम्ही काय करायचं, सिस पेन्सिलनी माझ्या संवादमध्ये हे दोघं, आता हे कोण आहेत? डायनासॉर. आणि हे डायनासॉर काय बोलतायत एकमेकाबरोबर ते तुम्ही माझी नोंद या पाठ्यपुस्तकामध्ये एक पेज दिले ना यावर्षी तुम्हाला, त्यावर सिस पेन्सिलने लिहायचं. पुढे पहा, आता पुढचा संवाद आपण पाहूया. पहा, परत आलं जंगल आणि हा आहे कांगारू. हा कांगारू त्याच्या पिल्लाला काय म्हणतोय ते आपण तुमच्या नोंदमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. पहा मुलांनो, तर आज आपण बोलणारी नदी आणि आम्ही संवाद करतो याचा अभ्यास केला. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही संवाद करतो त्याची नोंद तुम्ही माझी नोंद मध्ये पेन्सिलने लिहायची, तुमच्या मॅडमला किंवा सरांना दाखवायची. आवडला ना तुम्हाला पाठ? कशी होती लीला? चला, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद.